बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हाजीपूर या गावचे माजी सरपंच विठ्ठल राख हे या भागामध्ये आणि तालुक्यामध्ये सुप्रसिद्ध आहेत. गावातील लोकांच्या सेवेसाठी त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला आणि सरपंच झाले. आजही ते गावकऱ्यांच्या सेवेमध्ये आहेत. विठ्ठल राख यांचे आईवडील म्हणजे ऊसतोड कामगार होते. अगदी सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेल्या या विठ्ठल राख यांनी लोकांची मनोभावे सेवा केलेली आहे आणि सध्याही करत आहेत. लोकांच्या सुखदुःखामध्ये ते नेहमीच उपस्थित असतात. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या माजी सरपंच विठ्ठल राख यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आपण निवड केली आहे आष्टी तालुक्यातील हाजीपूर या गावचे माजी सरपंच विठ्ठलजी राख. साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात स्वागत. मुळामध्ये राजकारण, समाजकारण आणि उद्योग या विविध क्षेत्रामध्ये वावरत असताना आपण जर आपल्याला जपलं आणि लोकही जपले तर आपलं नाव होतं.
हो.
मला एक विचारावंसं वाटतं की राजकारण आणि उद्योगात येण्या अगोदरचे राख कसे होते नेमके, म्हणजे काय नेमकी म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे, कशा प्रकारे मग राजकारणात आला ते सांगा.
नमस्कार. राजकारणात येण्याचा म्हणजे योग असा आहे, आमच्या गावात पहिले <clears throat> काही ठराविक लोकच राजकारण करत होते. त्यांचं म्हणजे राजकारण हा धंदा होता त्यांचा आणि सर्वसामान्य माणसाला विचारात न घेता ते राजकारण करत होते. मग असं लक्षात आलं की आपणही राजकारणात आलं पाहिजे आणि सर्वसामान्याला सोबत घेऊन एकत्र करून राजकारणात आलो.
मुळामध्ये विठ्ठल हे नाव सगळ्यांच्या आवडीचं नाही का, सगळ्यांच्या मुखात विठोबा असतो आणि या विठोबाने या ठिकाणी राजकारणात प्रवेश केला.
हो.
म्हणजे प्रवेश करताना मग घरून विरोध होता का पाठिंबा होता मग?
नाही, घरून तर विरोधच होता, कारण सर्वसामान्य आम्ही माणसं, कुटुंबात म्हणजे राजकीय पार्श्वभूमी काही नाही.
अच्छा,
आईवडील ऊसतोड मजूर होते, त्यामुळं गावात कोणाच्याही म्हणजे कसं आहे, हो जायचं नाही ना.
आजत नाही मजत नाही कोणाची. <laughs> हाजीपूर या गावच्या राजकारणात येण्या अगोदरची तुमची मानसिकता काय होती नेमकी?
तर
कारण तुम्ही आता उल्लेख केला की आई वडील तर ऊसतोड कामगार नाही का, एवढा सपोर्ट नसतोच खरं तर, कारण का आपली अर्धी भाकर सुखाची असं असतं नाही का.
हो हो. नाही. Yes yes.
मग प्रवेश करताना नेमका कोणाचा विचार घेतला, काय लोकांच्या समस्या होत्या आणि मग आलेले यश ते सांगा सर आम्हाला.
लोकांच्या समस्या म्हणजे आता कसं आहे, लोकांना लोक दबावात होती पहिले, सर्वसामान्य लोक, त्यांना एकत्र करून लोकांचा सपोर्ट जास्त भेटला गावातील, त्यामुळेच आपण राजकारणात आलो.
अच्छा. अच्छा. लोकांचा सपोर्ट भेटला.
हो.
सपोर्ट तेव्हाच भेटतो जेव्हा आपण चांगले असतो, नाही का?
Yes yes yes.
Hajipur या गावचं नेतृत्व आपण केलं.
हो.
आता आपण माजी सरपंच आहात, तरी सरपंच म्हणून लोकांचा जो काही विश्वास होता, साहेब हे करणार आहेत बाबा, काय कुठली कुठली कामं केली की जेणेकरून आपल्या कामातनं आपली एक ओळख तयार झाली खरं तर?
हो. गावात पहिल्या दलित वस्तीमध्ये रस्ता केला. परत लोकांची जे कामं आहेत ना, तहसीलचे कामं असू द्या, पंचायत समितीचे, पंतप्रधान नरेंद्र मोदीचे ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या. उदाहरणार्थ गॅस दिला सर्व लोकांना ज्यांना गरज आहे.
अरे वा, अच्छा.
परत श्रावण बाळाचे जे प्रकरण आहेत ते भरपूर दिले.
राजकारणामध्ये आल्यानंतर चांगले वाईट दोन्ही अनुभव येतात. तुमचा अनुभव कसा आहे नेमका सांगा?
हो. राजकारणात चांगला.
चांगला अनुभव आहे. आता माझे सरपंच आहात, पण तरीही सामाजिक कार्य सुरूच आहे, गावातील लोकांची सेवा सुरू आहे.
हो.
आता नेमका म्हणजे तुमचं काम कसं असतं, नेमकं गावात कसा नेमका टच असतो होता ते सांगा सर.
प्रत्येकाच्या सुखदुःखात मी हजर असतो.
म्हणजे ते खुर्ची असो अगर नसो, नाही?
हो, नसो नसो, हो, प्रत्येकाच्या सुखदुःखात.
बरं. आत्ता या ठिकाणी कुठलंही पद नाही राजकीय, नाही का? पण भविष्यामध्ये आणखी कुठली निवडणूक लढवायला अधिक आवडेल का, का परत सरपंच व्हायला आवडेल मग?
हो, राजकीय. नाही, सरपंच व्हायचं ना.
सरपंच.
व्हायचं, हो, होणार.
अच्छा. <laughs> बरं, एक विचारावंसं वाटतं की हाजीपूर या गावचं नेतृत्व आपण केलं आहे, आणखी परतही वाटतं की आपण नेतृत्व करावं, कारण लोकांची गरज असते ती.
हो हो. हो.
तर परत जर संधी भेटली तर आणखी काय कसं काम करायचं नेमकं? म्हणजे काही मॉडेल जे काय असतं ना की आपल्यासमोर आपल्याला हे करायचं बुवा आणि तुम्ही ते करणारे आहेत, तर काय नेमका विजन आहे तुमचं?
हो. हो हो. गावात ज्या असुविधा आहेत ना, प्रत्येक सुविधा उपलब्ध करणार गावात.
हां.
शाळेचं असेल, मंदिराचं असेल किंवा सामाजिक कोणते प्रत्येक.
5 वर्ष आपण काम केलं आहे, तर 5 वर्षातील जे कामाची जी काही पोचपावती असते, लोकांचे काही प्रतिक्रिया असतात, त्या काय आहेत नेमक्या आज?
आता त्या प्रतिक्रिया लोकांनाच विचारावं लागते ना.
लोकांना विचारावं लागतील नाही का?
हो.
निश्चित आम्ही जे काही मागोवा घेतला आहे तर तुमच्याबद्दल खूप चांगला रिस्पॉन्स आहे की आपण चांगलं काम करता, कोणाचे मनं दुखवत नाही.
Yes yes yes.
मला वाटते काम एका दुसरं कमी जास्त झालेल, पण लोकांच्या भावना आपण दुखवायला नाही पाहिजेत, लोकांना रिस्पेक्ट दिला पाहिजे, नाही का?
Yes. नाही नाही नाही, बरोबर नाही राजकारणात, ठीक आहे. हो.
आणि ते तुम्ही सांभाळता अगदी कोणी असेल ते, आणि म्हणून तुम्ही लोकांना आपलेसे वाटता. पाहिले आपण की हाजीपूर या गावचं नेतृत्व केलं, आईवडील ऊसतोड कामगार, आईवडिलांचा विरोध होता, परंतु लोकांना, ग्रामस्थांना वाटत होतं की चांगलं नेतृत्व आहे, चांगला आहे व्यक्ती, आणि मग लोकांनी डोक्यावर घेतलं. डोक्यावर घेतलं म्हणून या ठिकाणी गैरफायदा घेतला नाही, तर गावचा विकास केला. कारण सरपंच म्हटल्यानंतर जेवढी काही ताकद असते किंवा जेवढा काही निधी मिळतो तो फक्त योग्य ठिकाणी खर्च करायचा असतो, नाही का?
हो.
की सरपंच झाला म्हणजे 5 वर्षामध्ये काही गाव पूर्ण बदलत नसतं, तेवढा निधी पण येत नसतो.
नाही नाही.
हेही लोकांनी समजून घेतलं पाहिजे. कारण सरपंचाला पण काही मर्यादा आहेत. कारण येणारा निधी आणि त्या निधीतनं फक्त योग्य विल्हेवाट लावणे, फक्त म्हणजे खर्च व्यवस्थित करणे, आणि हे करत असताना कुणाचंही मन दुखवायचं नाही.
येस येस. हो. मन दुखवायचं नाही.
मला असं वाटतं की विठ्ठलजी राख त्याच्यामध्ये कमालीचे यशस्वी झालेले आहेत की त्याने कोणाचं मन दुखवलं नाही. आणि लोक सांगतात की बाबा रे एखादं काम नंतर कर, परंतु या ठिकाणी माणूस आहेस तर माणसासारखा राहा. कारण बऱ्याच वेळा खुर्ची आली, पद आली की माणसं स्वतःलाही विसरतात, गावालाही विसरतात आणि मग एक वेगळीच नशा असते, नाही का? परंतु विठ्ठलजी राखे आज सरपंच नाही आहेत, पण सांगतायत की मला जे वाटतं की लोकांची सेवा करायची, मी लोकांची सेवा कालही करत होतो, आजही करत आहे आणि कायम करत राहील. आणि म्हणूनच अशी माणसं परमनंटली लोकांच्या गळ्यातले ताईत असतात. कारण लोक आता काळ बदललाय, कोणाला काही कमी नाही, प्रत्येकाकडे अगदी जेमतेम पैसा आहे, खायलाही भरपूर आहे. मग लोकांना पाहिजे काय नेमकं आज? पैसा नाही, गाड्या नाही, तर पाहिजे काय की माणसाने माणसाला फक्त रामराम घालावा, नमस्कार करावा आणि विचारपूस करावी. आणि ते जर कोणी करत असेल तर ती व्यक्ती, ते नेतृत्व लोकांना निश्चित आवडतं. अगदी हाजीपूर या गावातील लहानापासून ते थोरापर्यंत आवडणारं व्यक्तिमत्व म्हणजे माजी सरपंच विठ्ठलजी राख साहेब. निश्चितच साहेबांनी साधलेला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. साहेब, तुम्ही परत गावचे सरपंच व्हावेत यासाठी आमच्या चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
निश्चितच ही मुलाखत आवडली असेल. परत भेटू या पुढच्या मुलाखतीमध्ये.